शरद पवार साहेबांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी केलेलं मोठं योगदान.
शरद पवारनी बीड जिल्हा पूर्ण ऊस तोडायला ठेवलेला आहे. मुलाखत चालू का शरद पवारचं नाव घेऊ नका का? त्यांनी तर म्हणले 3 बाऱ्या मुख्यमंत्री झाला, काय झाला, पण काही बीड जिल्ह्याचं काही बघू शकत नाही ते फक्त.
बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा गोपीनाथ मुंडे यांचं 2 लाखाच्या मतांनी विजय होत्या.
आघाडीचे बजरंग सोनवणे यांना मतदान करणार आहेत. पंकजा यांना सुद्धा आम्ही 10 वर्षे मतदान केलेलं आहे, 10 वर्षे साथ दिलेली आहे. ते आमचे एक बहीणच आहेत, पण एक पक्षाचे ध्येय धोरण लक्षात ठेवून, नजरेत ठेवून, समोर ठेवून तर सर्व लोकांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान केलंच पाहिजे.
भाजपचं केंद्रातलं काम बघता किंवा मोदीची जागतिक लेवलची हालचाल बघता नरेंद्र मोदीच पुन्हा सत्तेत बसले पाहिजेत. आणि बीड जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला तर आहेच, परंतु गोपीनाथ मुंडेच्या नावानेच ओळखला जातो पहिल्यापासून आणि त्यांच्याच नावासाठी आम्ही पंकजा मुंडेलाच विजयी करण्याचा प्रयत्न करणार.
लोकसभा निवडणूक 2024 या अंतर्गत बीड जिल्ह्यात सध्या काय वातावरण आहे? बीड जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीचे उमेदवारी जाहीर झाल्यात. भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली, तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे, तर ज्योती मेटे या सुद्धा रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. आपण आष्टा हरिनारायण जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत आष्टा हरिनारायण गावामध्ये सध्या आहोत. आपल्यासोबत सर्व ग्रामस्थ आहेत. सुरे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
आज या ठिकाणी महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा या ठिकाणी परवा जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही गेली 20 वर्षापासून स्वर्गीय मुंडे साहेब यांच्या पाठीमागे होतो. पण मुंडे साहेब गेल्यानंतर 10 वर्षे आम्ही प्रीतमताईंना सुद्धा निवडून दिले, पण पाहिजे तसा आमचा काही विकास झालेला नाहीये. त्यामुळे ज्यावेळेस जयसिंगराव गायकवाड पाटील खासदार असताना प्रत्येक गावामध्ये त्यांनी सभागृह उभा केले, ह्यांचं कुठलंही काम झालेलं नाहीये. त्यामुळे आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना आम्ही साथ देणार आहोत.
बजरंग बाप्पा सोनवणे यांची उमेदवारी काल परवा जाहीर झाली आणि तिकडून भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. काय सांगाल, काय वाटतं सध्या?
नाही, काल महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर झालेली आणि आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या काळातला नाकारतेपणा, भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्यावर केलेला अन्याय आणि शरद पवार साहेबांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी केलेलं मोठं योगदान, हे सर्व व्हिजन घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत.
बजरंग बाप्पा सोनवणे हे आघाडीचे उमेदवार आहेत. आदरणीय शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग ह्या जिल्ह्यात फार मोठा आहे. त्यामुळं भाजपने शेतकऱ्यांची कांद्याच्या बाबतीत असन, कापसाच्या बाबतीत असन, सोयाबीनच्या बाबतीत असन किंवा कुठल्याही शेतकऱ्याचं धोरण या 10 वर्षात अंमलात न आणल्यामुळं आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे साहेबांना निवडून आणण्यासाठी या भागातून, या तालुक्यातून, मतदारसंघातून आम्ही जास्तीत जास्त आघाडी द्यायचा प्रयत्न करणार आहे.
अजूनही काही गावकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
आज ह्या खऱ्या अर्थाने पाहिलेल्या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा गोपीनाथ मुंडे यांचं 2 लाखाच्या मतांनी विजय होतील.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
मी ह्या निवडणुकीकडे अशा माध्यमातून बघतो की इथं जातीवाद नसला पाहिजे, जातीवाद बाजूला ठेवून मतदान झालं पाहिजे. पण मी फक्त एक धोरणात बघतो की बुवा जी बीजेपीचे जे ध्येय धोरण आहेत हे शेतकऱ्याच्या विरोधात आहेत, बाकीच्या सगळ्याच गोष्टीच्या विरोधात चाललेले आहेत, हुकुमशाहीकडे चाललेला आहे देश हा. आणि हे सगळा दृष्टिकोन बघून आम्ही महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांना मतदान करणार आहेत. पंकजा यांना सुद्धा आम्ही 10 वर्षे मतदान केलेलं आहे, 10 वर्षे साथ दिलेली आहे, ते आमचे एक बहीणच आहेत. पण एक पक्षाचे ध्येय धोरण लक्षात ठेवून, नजरेत ठेवून, समोर ठेवून तर सर्व लोकांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान केलंच पाहिजे.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू तुम्हाला काय वाटतं?
भाजपचं केंद्रातलं काम बघता किंवा मोदीची जागतिक लेवलची हालचाल बघता नरेंद्र मोदीच पुन्हा सत्तेत बसले पाहिजेत. आणि बीड जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला तर आहेच, परंतु गोपीनाथ मुंडेच्या नावानेच ओळखला जातो पहिल्यापासून आणि त्यांच्याच नावासाठी आम्ही पंकजा मुंडेलाच विजयी करण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही काय सांगा, काय वाटतं?
आम्ही बजरंग बाप्पा सोनवणेलाच मतदान करणार.
काय काय सांगाल?
आजची अशी परिस्थिती, जो काही विकास झालेला आहे, मागल त्याला शेततळ, मागल त्याला विहीर, मागल त्याला घरकुल, आणि जी काही कामं आता जी आहेत चालू सध्या असतात ही समजा आणि समजे केंद्र सरकारचे आहेत आणि समजे केंद्र सरकारचे काम आहेत आणि ही विकासाच्या मुद्द्यावर
आपण या संदर्भात राष्ट्रवादी
हो का, मागन त्याला शेततळ आणि मागन त्याला विहीर आणि घरकुल हे येड्यात काढायचे धंदे या मोदीच्या नावाखाली या देशाचं वाटोळ झालेलं आहे. हे संविधान आणि कायदा यांना मान्य नाही. एकमेव देशाचा पंतप्रधान असा आहे इथून मागच्या झालेला नरेंद्र मोदी, एकदाही प्रेस घेऊन या देशातल्या जनतेला संबोधित न केलेला पंतप्रधान निष्क्रिय म्हणजे नरेंद्र मोदी. त्याच्यामुळं गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव घेऊन कुणी भावनिक व्हायचा प्रयत्न करू नये. आम्ही आतापर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांचंच काम करत होतो, पण या देशातल्या जनतेला सुरक्षित ठेवायचं असेल, संविधान वाचायचं असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या आणि इंडिया आघाडीच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी बजरंग बाप्पाला मत दिले पाहिजे.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की या ठिकाणी जे काय मुद्दे त्यांचे असतील की आम्ही विहीर दिले, आम्ही घरकुल दिले, त्यांनी काय त्यांच्या खिशातलं दिलेलं नाही. त्यांनी उलट शेतकऱ्याच्या खिशाला चट्टा मारलेला आहे. कारण घरकुल जर घ्यायचं म्हणलं तर त्यांचं 5,000 रुपये घेतात ते. विहीर घ्यायचे म्हणलं तर 25, 30, 30 हजार रुपये घेतात. मग हे पैसे सर्वसामान्य कशासाठी तुम्ही घेता? तुम्ही हे घ्यायला नाही पाहिजेत.
त्यांचे नेमलेले दलाल आहेत.
अजून
ह्या योजना काँग्रेसच्या काळात पण होत्या आणि त्याच योजना फक्त मोदीच गांधीचं नाव बदलून मोदीचं नाव केलं फक्त, ह्या पुढे अंमलात आणलेला.
ते गावगाव नेमलेले दलाल आहेत असे घरकुलासाठी, त्याच्यासाठी, विहिरीसाठी पैसे घेणारे.
अजूनही काय
विहिरीला 30,000 रुपये घेते, घरकुलाला 10,000 रुपये, त्याशिवाय हप्ता टाकीत नाहीत ते. असे माझेच घेतले तर 5,000 घेतले तर काय सांगा, घरकुलाचा हप्ता टाकतो म्हणून.
तुमच्या गावातून झाले का असं काय? अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू, तुम्ही काय?
मी गेले ना एक 15 वर्षापासून राजकारणात आहे. जसं आमच्या दोन पिढ्या म्हणजे भाजपलाच मतं केलेत, पण आम्हाला पश्चात वाटायला लागले की भाजपला मतं केलेत म्हणून. त्यांच्यापाशी निष्ठा राहिली नाही, तत्व राहिले नाहीत आणि त्यांच्यापाशी ध्येय नाही, धोरणं नाहीत. लबाड लोकांना जवळ करायला लागले त्यांनी. भाजपवाल्यांनी आतापर्यंत म्हणजे आता ह्या 10 वर्षात हिथं ज्या लोकांनी कधीच भाजपला मतं केली नाहीत, मुंडे साहेबांना मतं केले नाहीत, ते आज आमचे नेते झाले. आणि त्यांनी कधी आता बी त्यांच्यावर काही निष्ठा नाही, एक तास शेवटी गॅरंटी नाही की काय करतील ती, म्हणून त्यांच्यावर आमचा भरोसा नाही. आम्ही आता भाजपच्या विरोधातच काम करणार आहेत आणि पहिल्यांदा भाजपच्या विरोधात मतं करणार आहेत आम्ही.
तुतारीच वाजणार आहे आता, काही होऊ द्या.
काही जो कोण प्रभावी उमेदवार असेल त्याला भाजपच्या विरोधात आम्ही मतं करणार आहेत यावेळेस.
कशामुळे एवढं विरोधात काय वातावरण कशामुळे?
काही म्हणजे निष्ठाच राहिली नाही त्यांच्यापाशी काहीच.
अहो, महागाई किती वाढली, गॅसचे भाव काय झाले, तर गॅसचे भाव काय आहेत?
प्रत्येक नाही नाही.
100 रुपयांनी कमी केले म्हणजे काय लय कमी झाले का? आधी वाढले किती 400 रुपयांनी.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय काय सांगा?
अहो एक आपण म्हणतो, एक तुम्हाला साध्या भाषेत सांगतो की वर्षभर पाप करायचं, चंद्रभागेत जाऊन बुटकुळी घ्यायची की स्वच्छ झाला. एक मिनिट मुद्दा ऐका तुम्ही. अहो तुम्ही सांगतो इतके भ्रष्ट नेते झाले, जेवढे 80 लोक पळाले तेवढे भ्रष्ट आहेत, यांनी पापच केलेले आहेत. आणि अशी एक मशीन या म्हणजे मोदी गॅरंटी, आता एक जाहिरात येते बघा टीव्हीला, ही मोदी गॅरंटी, तुम्ही किती पाप करून या आणि आमच्याकडे आले की स्वच्छ करून देते, ही मोदी गॅरंटी. मग ह्याच्या मागे चालायचं का? ह्याच्या मागे चालायचं का आम्ही लोकांनी? हेच बघितलं का? एक मिनिट ऐका, मोदीची गॅरंटी काय होती? काय होती मोदीची गॅरंटी? मी भारत देश भ्रष्टाचार मुक्त करील. हे मुक्त करायची गॅरंटी आहे अशी? ओ डबल भ्रष्टाचार वाढला, डबल. आता तुम्ही सांगा, मला तुम्ही अभय दिलं, मी भ्रष्टाचार केला माझा, तुम्ही आम्हाला तुम्ही अभय दिलं जवळ घेऊन, मी पुढच्या वेळेस हे जे डबलच भ्रष्टाचार करणार आहे, होणार आहे का नाही असं? मग लोकांनी हेच बघायचं का?
ते 2-2 हजार खात्यावर येते तुमच्या.
अहो 2-2 हजार म्हणजे त्याला एक साधं उदाहरण देतो. आपण मांस करतो, मांस मांस खातो, त्याचे हाडकं कुठे फेकतो? कुत्रे पुढं. ते पोट भरतं का ते कुत्र्याचं? नाही भरत, ते फक्त जिव्हाळ्यासाठी आणि समाधान मानतं. तशी अवस्था शेतकऱ्याची केलेली या नरेंद्र मोदींनी.
बाकी काय केलेलं नाही.
भाजप समर्थक आहेत, त्यांना विचारू.
त्याच्या घरची प्रॉपर्टी नाही दिलेलं.
मोदी हे देश लेवलला एक नंबर काम करतेत. आता हे जे बोलतेत का, ह्यांना आम्ही, ह्यांनी आश्वासन दिलं ते आम्ही तुम्हाला हे करू ते करू, ह्यांना आम्ही ग्रामपंचायतला इतक्या मतांनी निवडून दिलं. ह्यांनी 5 वर्षात काय काम केले? ह्यांनी काय काम केले? नाही नाही, वैयक्तिक तुम्ही बोला ना. तुम्ही आता तुम्ही म्हणता हे हे केलं, पण तुम्हाला मोदीच्या नावावर आम्ही मत केले. मोदीच्या नावावर, मोदीच्या पॅनलमुळे आम्ही ह्यांना मत केले.
तुम्ही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू. काय सांगा?
काय नाही, मी एकच सांगन, फक्त संविधान वाचवा आणि देश बचाव, एवढंच एवढंच सांगू शकतो. आणि येत्या लोकसभेला भाजप सोडून जो प्रभावी उमेदवार असेल त्याला मतदान आम्ही करणार.
तुम्ही काय सांगा?
आम्ही या भ्रष्ट उमेदवारांना मतदान करणार नाही. गेल्या 10 वर्षामध्ये प्रीतम मुंडेंनी एक जो निधी येतोय केंद्र सरकारकडून तो सुद्धा खर्च केलेला नाही. परत गेला निधी. येथे निष्क्रिय खासदार हे परत आम्ही निवडून देणार नाही. आम्ही भाजप विरोधी मतदान करणार आहेत. कारण हे तीन माणसं जे निवडून ह्याच्यामध्ये घेतलेत ना, अजित पवार झालं, तो एकनाथ शिंदे झालं, तर ते पक्षामध्ये घेतले, तर पण ते फोडाझोडा राजकारण चाललेलं आहे त्यांचं. फक्त आपल्याला सत्ता मिळवायची.
तुम्ही काय एकूणच आपण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याविषयी विचारणार. आपलं गाव, आपल्यासोबत संपूर्ण गावकरी आहेत. गावामध्ये खासदार यापूर्वी आले होते का? काय सांगा?
आम्ही तर पाहिलेच नाहीत कवा आले निवडून आलेस.
तुम्हाला
हो, खासदार गावामध्ये आलेले आहेत.
आमच्या इकडे नाही, गावात नाही आले बुवा, यांच्या इकडे घरी आले.
इथं ह्यो जो आष्टा फाटा, तो आष्टा जो रोड आहे तो पण रोड खासदार फंडातला झाला होता 2014ला. विकास काही कमी झाला असेल, काही जास्त झाला असेल.
काहीच नाही.
आता हे ह्यांचं जे जे समजा लोकांचे जे प्रश्न असतात की बाबा विहिरीला 5,000 10,000 घेतात, ही परिस्थिती खरी बी असेल, पण ते काय कधी प्रत्यक्षात खासदारांनी किंवा ते काय पंतप्रधानांनी पैसे मागितले नाहीत. त्या प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतनुसार जे ते काय त्यांचे रेट ठरले असतील, कोण पैसे घेत असेल, काय करत असेल, ह्या खालच्या स्तराच्या भ्रष्टाचाराला मोदीचा यात काहीही संबंध नाही. देशाची मान जागतिक लेवलला मोदीने जेवढी उंच केली तेवढी याच्या आधीच्या कुठल्या पंतप्रधानांनी भारत इतका वरती नेला.
सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आता वाढलेला आहे.
हा.
हे मोदी सरकार आल्यापासून सगळ्यात जास्त भ्रष्टाचार वाढलाय बघा. काय आता त्यांचे दलाल ठरलेले आहेत प्रत्येक गावात हप्ते घ्यायला म्हणून.
हा.
साधा 15 वर्षात रस्ता सुद्धा झाला नाही. ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब ठाकरे, त्यावेळेस मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रस्ता झालेला आहे. माझ्या गांधणवाडी गावाला पण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता झालेला आहे, ते उद्धव ठाकरे साहेब झाल्यानंतर. आणि आता आष्ट्याला पण रस्ता झालाय, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनीच रस्ता दिलाय हा.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे जाऊ.
तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगा?
आता तुमचं लोकसभेच्या बीड लोकसभेच्या संदर्भात नाही, माझं एक मत आहे, भारतीय जनता पार्टीच्या जुन्या मुंडे, महाजन, अटलजी या भारतीय जनता पार्टीचा मी आदर करतो. आणि याचं कारण, याचं बदल काय झाला हे सांगतो, बदल सांगतो काय झाला ते.
बदल काय झाला, काय वाटतं?
काय झाला, मी भारतीय जनता पार्टीच्या गावातला पहिला माणूस असं मी माझं वैयक्तिक म्हणतो, सांगतो माझं आयुष्य. ओ एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला मुद्दा तर पाठवू द्या ना. आयुष्यमान कार्ड मोदींनी काढलं, 5 लाख आमकं करून मी 2 वर्ष झालं मी माझ्या त्या वार्डसाठी झटतोय. आणि जे संबंधित आहेत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आता नाही येत, आता दोन्ही बी जे म्हणलं आता जजमेंट झालं त्यांचं, तर त्यांना म्हणलं तर एक म्हणतो पुन्हा ये. आता उद्या रामनवमी आली, रामनवमीला एका संबंधित जे तालुक्यात 2-4 तालुक्याचं नाही मराठवाड्याचे नेतृत्व होते त्यांना रामनवमीच्या दिवशी भेटून मी म्हणलो होतो. आता दुसरी रामनवमी आली, त्यांच्यानंतर जे स्थानिक लेवलचे आहेत त्यांनाही मी बऱ्याच वेळेस म्हणलो होतो मला आयुष्यमान कार्डाचं, ते म्हणले ससूनला तुझा नंबर लावलाय, ते बॉल काय टाकायचा ते नंबर लावलाय. आणि मी त्या असल्या सिव्हिल धंदे केले नाहीत, खोट्या सुद्धा नाही. याचं काय, याचं भारतीय जनता पार्टीचं गुळ हातात नाही द्यायचा, हातात दिला की तोंडात टाकील, गुळ लावायचा कोपराला, जर तो चालता बी आहे ना गाडूला फेकून देता येणार, असले धंदे द्यायचे.
अशा पद्धतीने अवस्था झालेली. एकूणच संपूर्ण गावकऱ्याचं आपण पाहिलं, गावातल्या समस्या, गावातल्या अडचणी, समस्याविषयी काय सांगा?
भरपूर अडचणी आहेत गावामध्ये, रस्ते नाही, पाणी नाही सध्या. आता पाईपलाईनचे बिल बोगस उचलीत, कुठं काय करते, योजना राबवितात नुसते त्यांच्यासाठी जगायसाठी.
गावातल्या तुमच्या काय अडचणी आहेत?
गावात सध्या कुठेही अडचणी नाहीत. सध्या पाण्याची परिस्थिती चांगली आहे, पाणी चांगलं आहे, कुणीही काय डोक्यावर पाणी आणत नाही आता सध्या.
काय म्हणले?
त्यांच्या गावामध्ये ना गावाच्या लोकसंख्येप्रमाणे बोगस लोकसंख्या दाखवून बोगस योजना काढल्या जातात. आता पण पाणी पुरवठ्याच्या योजना पूर्वी बोगस येतात.
आमच्या मळ्यात बोगस योजना साहेब, आमच्या मळ्यात पाणी टाकलंय, पाणी नाही, काय नाही, काय नाही, बोगस योजना टाकली. इकडे मिसळवस्तीला अर्धी पाईपलाईन करून बोगस टाकून दिले. आता बघा तिकडे पाईप येते सगळे शिल्लक, हे सगळं बोगस कारभार, बोगस पैसे उचलून गेले.
एकूणच आपण पाहिले का अशा पद्धतीने काम सध्या सुरू आहे.
आपल्या गटामध्ये भ्रष्ट कारभार चाललेला आहे सगळा, याच्यामध्ये काहीच कोणीच कोणा बोलत नाही, त्याच्यामुळं त्या भाजप विरोधी मतदान करायचं हे आम्ही निश्चित केलेलं आहे लोकांनी.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू, काय सांगा?
गावाला जो पाण्याचा प्रश्न आहे ना तो ऑलरेडी सध्या आहेच आहे. समजा पाणी टंचाई आहे, सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे, पण आता सध्या जलजीवनच्या माध्यमातून काम चालू आहे. आता पाणी प्यायला हे काम होईपर्यंत तर थांबावं लागणार आहे ना.
5 योजना आतापर्यंत आष्टा ग्रामपंचायतने 5 योजना बोगस काढल्यात, 5.
मी तुम्हाला एक सांगतो, या जिल्ह्यात जलजीवन योजनेच्या माध्यमातून बोकड जी पोशिलेत ना, हे लोकांचं रक्त पिऊन हे फक्त भ्रष्टाचार करून पैसे कमवण्यासाठी ही योजनेचा वापर झालेला आहे. आताही सध्या जिल्ह्याचं प्रशासन फक्त बिल काढण्यासाठी तालुक्याला येतं, योजनेची पाहणी करतं, 2-3%, 4% पैसे घेतं आणि बिल काढले जातात. या योजनेचा आता आपल्या जनतेला कुठलाही फायदा होणार नाही आणि पाणी बी मिळणार नाही.
एकूणच आपण पाहिले, काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू. तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
काही चाललं पुढं, काही जरी झालं तरी पंकजाताई 4 लाखांनी येणार.
कसं काय?
100%.
कसं काय पण?
येणार.
तुमच्या गावातले एवढे लोक विरोधात बोलतात.
एका गाव नाही, जिल्ह्याच आहे. हा, 4 लाखांनी येणार. हा, 100%. हा, ह्यांनी काय नाही आणलं. काकू 15 वर्ष खासदार होता, काय झाले काय नाही. बजरंग सोनवणे काय काल म्हणला, शरद पवारांनी रेल्वे आणली. एवढं लेकरू तरी म्हणून का शरद पवारांनी आणली? शरद पवारांनी बीड जिल्हा पूर्ण ऊस तोडायला ठेवलेला आहे. तेच लोक काय म्हणतात, मुलाखत चालू का शरद पवारचं नाव घेऊ नका. का त्यांनी तर म्हणले 3 बाऱ्या मुख्यमंत्री झाला, काय झाला, पण काही बीड जिल्ह्याचं काही बघू शकत नाही ते. फक्त निवडणूक आली का 4 दिवस बीडात थांबायचा मुंड्याचं घर फोडायसाठी. पण त्याला काय फुटलं नाही, फुटलं मागून त्यांनी फोडलं, पण त्याचं आता मनानेच फुटलं. त्याच्यामुळे कुठलं काय जातं, ती 4 लाखांनी विजय नक्की होणार.
विविध योजना या संदर्भातही गावकऱ्यांनी याबाबत सविस्तर माहिती सांगितली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.